नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ह्या तुम्हाला वड्या दिसत आहे मूगडाळीच्या, तर त्या मी बनवल्या. तर मी कशा पद्धतीने बनवल्या तेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी कोणती डाळ घ्यायची आणि कशा पद्धतीने बनवायच्या ते सांगणार आहे. तर मी मूगडाळीच्या वड्या बनवण्यासाठी 1 किलो मूगसोला घेतला आहे, दुकानातून आणला तो. आणि आता छान गाळून घेणार आहे गाळणीने. तर गाळणीने यासाठी गाळायचं की एखादा किडा किंवा सोंडे असतात लागलेले तर ते निघून जाईल, किंवा बारीक डस्ट असेल ती पण पडून जाईल गाळणीने चाळल्यानंतर. म्हणून गाळणीने छान गाळून घ्यायचं. तर बघा किती बारीक बारीक हे निघालं आहे, त्याचे जे दाणे असतात ते निघाले, खडे वगैरे काही नव्हते, परंतु गाळून घ्यायची पहिले आणि त्यानंतरच मग 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता मी मोठं भांडं घेतलं आहे, कारण जेव्हा आपण डाळ भिजवतो तर भांडं हे मोठंच पाहिजे. पाणी टाकल्यानंतर डाळ ही छान फुगते, जे पाणी डाळ पाणी शोषून घेते त्यामुळे डाळ ही फुगते थोडी, त्यामुळे भांडं मोठंच घ्यायचं. तर आता मी भांडं मोठं घेतलं आहे, तर 2-3 पाण्याने छान धुवून टाकलं आणि त्यानंतरच मग त्यामध्ये जेवढी डाळ असेल त्याच्या 3 पट पाणी टाकायचं आणि छान भिजायला घालायची. तर आता 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली आणि यामध्ये मी आता 3 गडवे पाणी टाकणार आहे, मोठ्या गडव्याने म्हणजे 3 लिटर पाणी टाकणार आहे, कारण डाळीच्या 2-3 बोटं हे वरतीच पाहिजे पाणी. तर आपल्याला जर समजत नसेल तर हात घालून बघायचा, जसं आपण भातामध्ये पाणी टाकतो असे 2-3 बोटं असे जास्त पाणी, त्याचप्रमाणे डाळीमध्ये पण टाकायचं आणि छान डाळ आता झाकून ठेवायची डाळ भिजेपर्यंत. आता मी माझे बाकीचे कामं करून घेणार. आणि आता माझे सगळे कामं झाले होते, स्वयंपाक पण झाला होता आणि सकाळचे सगळे कामं माझे आटोपले होते. तर आणि तोपर्यंत छान डाळ भिजल्या गेली आहे. तर डाळ भिजली की नाही कशी ओळखायचं, तर डाळ हातामध्ये घ्यायची आणि नखाने तोडून बघायची. जर डाळ तुटली तर छान भिजली अशी समजायचं, नाहीतर मग थोडं जर कडक वाटलं तर ती पुन्हा थोडा वेळ भिजू द्यायची. तर आता माझी डाळ छान भिजली होती, ते आता मी टोपलीमध्ये काढून घेतली, पाणी निथळण्यासाठी ठेवलं आहे. पाणी पूर्णपणे काढून घेतलं त्याच्यातलं आणि टोपलीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलं आहे. आणि हे पाणी पूर्ण निघाल्यानंतर मग एका कपड्यावर बाहेर उन्हामध्ये सुकायसाठी ठेवायची. तर पाणी सुकल्याशिवाय डाळ वाटायला घ्यायची नाही, नाहीतर मग वड्याची डाळ ही आसट होते. म्हणजे त्याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर पाण्याचं प्रमाण थोडं जरी राहिलं तरी वड्या ह्या चांगल्या होत नाही. तर त्यासाठी थोडा थोडा वेळ तरी ऊन दाखवायचं. तर आता मी डाळ छान उन्हामध्ये वाळत घातली आहे आणि याच्यातलं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतरच मग डाळ छान आता वाटायला घेईल मी. आणि तोपर्यंत देवपूजा करून घेणार आहे, कारण देवपूजा व्हायची होती माझी. तर आता डाळ पण छान सुकली आहे बघा.
उन्हाने डाळ छान सुकली होती. तर आता मी हे वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरवर नाही वाटणार आहे डाळ, माझ्याकडे छान मोठा पाटा आहे, पाटा वरवंटा आहे, तर त्यावरच मी डाळ वाटून घेणार आहे. त्यासाठी पाटा वरवंटा छान पहिले स्वच्छ धुवून घेतला, कारण याचा उपयोग आता आपण मिक्सर असल्यामुळे जास्त करत नाही, परंतु आवड आली तर मी एखाद्या वेळेस यावर मसाले भाजीमध्ये टाकायसाठी वाटते. तर म्हणून मग आता पाटा छान स्वच्छ धुवून घेतला आणि आता डाळ वाटून घेणार आहे. तर डाळ वाटायसाठी डाळ थोडी थोडी घ्यायची आणि हाताने थोडी समोर ढकलत जायची आणि वाटत जायचं. तर अशा प्रकारे आता एक एक वाटी टाकून डाळ छान वाटून घेणार आणि डाळ दोनदा वाटायची, एक वाटी डाळ ही दोनदा वाटायची. पहिले जेव्हा वाटतो आपण डाळ तेव्हा थोडी जाडसर असते आणि दुसऱ्यांदा वाटली तर मग ती छान बारीक बनते. तर अशा प्रकारे आता पूर्ण डाळ वाटून घेणार आहे आणि यामध्ये मी पुन्हा लसण, जिरं, मिरची, मेथीची भाजी आणि सांबार टाकणार आहे. त्यामुळे ना भाजीला इतकी छान चव येते की आपण भाजी बनवताना बाकी मसाले नाही टाकले तरी चालते. तर आता कसं आहे, थंडीमुळे बाजारामध्ये मेथी पण मिळते हिरवी आणि सांबार पण मिळतो आणि उन्हाळ्यात मग सांबार आणि मेथी तर मिळतच नाही. त्यामुळे आत्ताच मूगडाळीच्या वड्या जेव्हा आपण करतो तेव्हा त्यामध्ये थोडी मेथी आणि सांबार टाकला ना की भाजीला खूप छान चव येते. तर अशा प्रकारे मी पहिले पूर्ण डाळ वाटून घेणार आहे आणि त्यानंतर मग शेवटची थोडी डाळ शिल्लक असते त्यामध्ये मग लसण, जिरं, मिरची हे सगळं वाटून घेणार. मी मूग डाळ ही अर्धी वाटली होती आणि आता वैष्णवी म्हणाली, मम्मी मी वाटून देते, तू तोपर्यंत बाकीचं कर, कारण मला मेथी पण बारीक चिरायची होती, सांबार हे सर्व काही काही बारीक चिरायचं होतं. तर त्यासाठी मी चॉपरमध्ये मेथीची भाजी बारीक करून पाहिली, परंतु चॉपरमध्ये काही मेथीची भाजी बारीक झालीच नाही. तर त्यानंतर मग ती मी चाकूनेच बारीक करून घेतली. मेथी आणि सांबार चाकूनेच छान बारीक बारीक चिरून घेतला आणि तोपर्यंत वैष्णवीने छान डाळ वाटून घेतली. आणि वड्या ह्या वेगवेगळ्या पद्धतीने टाकता येतात. कोणी प्लॅस्टिकची पिशवी वापरून टाकते तर कोणी कशा पद्धतीने टाकते, परंतु मला आपल्या पारंपरिक पद्धतीनेच टाकलेल्या वड्या आवडतात. तर आता छान पूर्णपणे डाळ वाटून झाली होती. आता फक्त शेवटची थोडीशी डाळ उरली होती, तर त्यामध्येच लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि जिरं आणि मिरची छान आता टाकून तेव्हा अशी शेवटची डाळ उरली की त्याचा ना चिवडा बनवायची, कारण सगळ्या मुली एकत्र जमायचो आणि प्रत्येक घरोघरी वड्या टाकायसाठी जायचो.
आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना
तर पहिले असे काही खाण्याचे पदार्थ नव्हते, बिस्किट हे ते किंवा विकतचं काही आणायचं आणि मुलांना खाऊ घालायचं अशी पद्धतच नव्हती. तर काही नाही, याचा चिवडा बनवला की सगळ्या मुलींना खायसाठी द्यायचं. तर सगळ्या मुली मग त्यांच्या वड्या पण टाकू लागायच्या.
आग होईल ना.
नाही होत, ते जास्त राहते, जाड पण आहे कातडे. म्हणून ते
पण मिरची तिखट आहे चांगली. मस्त मिरची आणली मी ना.
कांदे.
पण त्या लसण मिरची आणि इतका सुंदर वास येत आहे.
हो, आहे ना.
आई, याच्यावर ठेचा बनव हिरव्या मिरचीचा.
अशा पद्धतीने आता पूर्ण डाळ वाटून झाली होती आणि वैष्णवी म्हणाली की मम्मी, किती छान वास सुटला आहे, डाळ वाटत आहे तू तर. तर आता मला मिरचीचा ठेचा हा पाट्यावरच बनवून पाहिजे, अशी ती म्हणाली. आणि कारण डाळ वाटतानासुद्धा इतका छान वास येत होता आणि पाट्यावर वाटलेला तर हाताचासुद्धा वास निघाला, इतका सुंदर हाताचा वास येत होता आणि डाळीचा पण. आणि आता या डाळ पूर्ण वाटून झाली होती आणि आता या डाळीमध्ये आपण मी जे मेथी आणि सांबार बारीक चिरला होता ते पण यामध्ये टाकून छान पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतरच मग वड्या टाकायला घेणार आहे. तर आणि वड्या टाकताना हे मोठ्या झाकणीवर किंवा परात किंवा झाल असेल तुमच्याकडे, वेळूच्या काड्यांची जी झाल असते मोठी चांगली, तर त्याच्यावर पण टाकलं तरी चालते. आणि त्याला ती वापरताना पहिले त्याला तेल लावायचं किंवा थोडंसं पीठ, म्हणजे कणिक असो किंवा ज्वारीचं पीठ असो, ते वरून थोडं टाकलं तरी चालेल, म्हणजे वडी ही त्यावर चिपकणार नाही. झाकणी असो, ताट असो किंवा झाल असो, तर त्यावर पहिले तेल किंवा कणिक भुरभुरायची आणि त्यानंतरच मग वड्या टाकायला घ्यायचं. तर मी तेल लावून घेतलं छान सगळीकडे आणि आता हाताला पाणी लावत जायचं आणि हातात गोळा घेतला की वड्या टाकत जायच्या, वड्या तोडून घ्यायच्या. आता यामध्ये कोणी प्लॅस्टिकच्या पिशवीचा पण वापर करतात, परंतु मला हातानेच टाकलेल्या वड्या चांगल्या वाटतात. तर अशा पद्धतीने आता मी आणि माझ्या घराशेजारील ज्या काकू होत्या त्या पण आल्या वड्या टाकू लागायला मला सोबत. तर दोघे मिळून छान वड्या टाकून घेतल्या आम्ही. आणि एकाच झाकणीमध्ये काही वड्या मावणार नव्हत्या, तर एक हे झाकणी भरल्यानंतर मग पुन्हा छोट्या छोट्या दोन, एक ताट घेतलं आणि पुन्हा अशीच एक छोटी झाकणी होती गंजावर झाकायची, तर दोन झाकण्या आणि एक ताट, इतक्या साऱ्या वड्या झाल्या. आणि वड्या टाकल्यानंतर त्या वरती उन्हामध्ये नेऊन ठेवल्या सुकायसाठी आणि आता छान वड्या वाळल्या होत्या. आणि अशा पद्धतीने मी मूग डाळीच्या वड्या घातल्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सांडग्याची रेसिपी बघा किती छान दिसत आहे ना, आणि हिरवे हिरवे दिसत आहे छान, आणि इतका सुगंध सुटला होता की खूपच छान. तर कशा झाल्या वड्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.